नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठी व्याकरण यावर आधारित जो वाक्प्रचार हा घटक आहे त्या घटकावर आपण आधारित प्रश्न पाहणार आहोत आणि हा विद्यार्थी मित्रांनो हा आपला दुसरा पार्ट आहे. आधी एक पार्ट झालेला आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. स्पेशली वाक्प्रचार यावर आधारित आपण प्रश्न काढलेले आहेत. वाक्प्रचार हा घटक असा आहे की ज्या घटकावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही प्रश्न मिस नका करू. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आहे आणि वारंवार परीक्षेत विचारले गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे प्रश्नांचा आपल्याला सराव होतो आणि याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होईल. चला तर बघूया आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न. केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा खालील पर्यायातून योग्य अर्थाचा पर्याय निवडा. ऑप्शन आहेत दुसऱ्याला फसविणे, विश्वासघात करणे, दुसऱ्याचे नुकसान करणे की विश्वासाला पात्र नसणे. तर बघा, केसाने गळा कापणे हा वाक्प्रचार आहे आणि आपल्याला योग्य अर्थाचा पर्याय निवडायचा आहे. तर केसाने गळा कापणे याचा जो वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होईल तो होईल विश्वासघात करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, विश्वासघात करणे म्हणजेच केसाने गळा कापणे होय. आपण एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाला तडा जाते आणि तिथे आपला घात होतो, यालाच केसाने गळा कापणे असा वाक्प्रचार आहे. पान उतारा करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. पाणी उतारावर वाहणे, पायऱ्या उतरणे, पाय उतार होणे की अपमान करणे. पान उतारा करणे म्हणजे काय? पान उतारा करणे म्हणजे अपमान करणे होय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अपमान करणे म्हणजेच पान उतारा करणे होय. शब्द लावणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. दोष देणे, शब्दांची रचना करणे, लेखन करणे की बोलणे. तर शब्द लावणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होईल तो होईल दोष देणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दोष देणे म्हणजे शब्द लावणे होय. दुधात मीठ कालविणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. दुधात मीठ घोळणे, दूध नासवणे, एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे, दूध व पाणी वेगळे करणे. तर दुधात मीठ कालविणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होईल तो होईल एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे म्हणजे एखाद्याचं सर्व काम सुरळीत चालू आहे, व्यवस्थित चालू आहे आणि त्यामध्ये अडथळा निर्माण करणे किंवा त्याच्या कामात त्याला त्रास होईल असे वागणे.
म्हणजेच दुधात मीठ कालविणे होय. पायरीने ठेवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. योग्यतेने वागविणे, पायरीवर बसविणे, अपमान करणे की योग्यता दाखविणे. तर पायरीने ठेवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होईल तो होईल योग्यतेने वागविणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. ज्याची जी योग्यता आहे त्याप्रमाणे त्याला वागविणे म्हणजेच पायरीने ठेवणे होय. आडरानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. वाकड्यात शिरणे, वेड पांघरणे, मुद्द्याला सोडून जाणे की अज्ञान दाखविणे. तर आडरानात शिरणे, आडरानात शिरणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होईल तो होईल मुद्द्याला सोडून जाणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, मुद्द्याला सोडून जाणे म्हणजे जो मुद्दा चालू आहे, जो विषय सुरू आहे तो सोडून दुसऱ्याच विषयाकडे जाणे, भरकटणे, यालाच आडरानात शिरणे असा वाक्प्रचार आहे. डोळ्यात अंजन घालणे म्हणजे डोळ्यात काजळ घालणे, चूक लक्षात आणून देणे, डोळ्यात दुखापत होणे की डोळे रागाने मोठे करून पाहणे. तर डोळ्यात अंजन घालणे, डोळ्यात अंजन घालणे म्हणजे होय की चूक लक्षात आणून देणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चूक लक्षात आणून देणे. एखाद्या व्यक्तीचं चुकलं असेल तर ते लक्षात आणून देणं म्हणजेच डोळ्यात अंजन घालणे होय. आकाश पाताळ एक करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ द्या. आकाशातून पाताळात प्रवेश करणे, आनंदाने टाळ्या वाजविणे, संतापाने थैमान घालणे की आकाशात विमानाने प्रवास करणे. आता बघा, आकाश पाताळ एक करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता होईल? तर आकाश पाताळ एक करणे म्हणजेच होय संतापाने थैमान घालणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, संतापाने थैमान घालणे म्हणजे अतिशय राग येणे आणि राग आल्यानंतर तीव्र स्वरूपाची प्रतिक्रिया व्यक्त करणे, धिंगाणा करणे, धिंगाणा घालणे म्हणजे संतापाने थैमान घालणे होय. चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्प्रचाराचा अर्थ द्या. चांदीच्या विटेचे चमचे बनविणे, चमच्याने दूध पाजणे, गर्भश्रीमंत असणे की मौल्यवान वस्तू वापरणे. तर चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होईल तो होईल गर्भश्रीमंत असणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, गर्भश्रीमंत असणे म्हणजेच व्यक्ती जेव्हा जन्माला येतो तो श्रीमंत घरातच जन्माला आलेला आहे आणि खानदानी किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टी भरपूर असणे, भरपूर संपत्ती असणे आणि अशा घरात एखाद्या व्यक्तीचा जन्म होणे म्हणजेच त्यावेळी चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे असा वाक्प्रचार वापरला जातो, म्हणजेच गर्भश्रीमंत असणे होय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. मूग गिळणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता ते ओळखा. शांत बसणे, न बोलता अपमान सहन करणे, स्तब्ध राहणे, काहीही खाऊन पोट भरणे.
तर मूग गिळणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो आहे तो आहे न बोलता अपमान सहन करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. म्हणजे एखादा व्यक्ती आपला अपमान करत आहे तरीही काहीही प्रत्युत्तर न देणे आणि त्याचं ऐकून घेणे, म्हणजेच यासाठी वाक्प्रचार जो होतो तो होतो मूग गिळणे. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. बोटे मोडणे, रागवणे, चरफडणे, आकडे मोजणे की दुखापत करणे. तर बोटे मोडणे या वाक्प्रचारासाठी योग्य अर्थ जो आहे तो आहे चरफडणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चरफडणे. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा राग करणे आणि त्याच्या नावाने वाईट साईड बोलणे. हळद लागणे या वाक्प्रचाराचा पुढीलपैकी कोणत्या घटनेशी संबंध आहे? विवाह, बाळाचा जन्म, वैधव्य की गृहप्रवेश. तर हळद लागणे हा वाक्प्रचार जो आहे तो सर्वांना माहीतच आहे. याचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होतो विवाह. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, विवाह म्हणजेच लग्न. म्हणजेच यासाठी जो वाक्प्रचार वापरला जातो तो आहे हळद लागणे. वाट लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ नाश करणे, घडी बसविणे, पळून जाणे की भाग करणे. तर वाट लावणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होतो तो होतो नाश करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नाश करणे, बिमोड करणे म्हणजेच वाट लावणे होय. गाशा गुंडाळणे या वाक्प्रचाराला समानार्थी पुढीलपैकी डॅश हा आहे. म्हणजे गाशा गुंडाळणे या वाक्प्रचाराला समानार्थी वाक्प्रचार आपल्याला शोधायचा आहे. ऑप्शन आहे फडशा पाडणे, जोरात पळणे, पोबारा करणे की खूनगाठ बांधणे. तर गाशा गुंडाळणे या वाक्प्रचाराला समानार्थी वाक्प्रचार जो होतो तो होतो पोबारा करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पोबारा करणे, गाशा गुंडाळणे हे समानार्थी वाक्प्रचार आहे. म्हणजेच याचा जो अर्थ होतो तो होतो निघून जाणे. पोबारा करणे म्हणजेच निघून जाणे होय. म्हणजेच गाशा गुंडाळणे, पोबारा करणे हे जे आहेत ते समानार्थी वाक्प्रचार आहेत. देवाज्ञा होणे म्हणजे साक्षात्कार होणे, देव पावणे, अवतार घेणे की मृत्यू पावणे. तर देवाज्ञा होणे याचा अर्थ जो होतो तो होतो मृत्यू पावणे. मृत्यू पावणे म्हणजेच मरण होणे, म्हणजेच मरण पावणे, निधन होणे, याला देवाज्ञा होणे हा वाक्प्रचार आहे. बरोबर अर्थ सांगा. केसाने गळा कापणे, गोड बोलून एखाद्याचा सर्वनाश करणे, खून करणे, आत्महत्या करणे की अशक्य वाटणारी गोष्टही करून दाखविणे.
तर आपल्याला जो वाक्प्रचार दिलेला आहे त्याचा बरोबर अर्थ सांगायचा आहे की केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता होईल? तर या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होईल तो होईल गोड बोलून एखाद्याचा सर्वनाश करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, गोड बोलून एखाद्याचा सर्वनाश करणे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला तर वाटत राहतं की हा आपल्याशी चांगलाच आहे, गोड गोड बोलतो, पण मनात त्याच्या कपट असते. पण आपण त्या व्यक्तीला खूप जवळचा समजतो कारण तो आपल्याशी नेहमी गोड वागतो, पण त्याच्या मनात कपट असल्यामुळे तो आपला नाश करायला टपून असतो. आणि त्यालाच योग्य वाक्प्रचार जो आहे तो आहे केसाने गळा कापणे. बाळकडू पाजणे म्हणजे काय? बाळास दूध पाजणे, बाळास औषध पाजणे, बालमनावर संस्कार करणे, बाळास शिकविणे. तर बाळकडू पाजणे, बाळकडू पाजणे याचा अर्थ जो होतो योग्य तो होतो बालमनावर संस्कार करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, बालमनावर संस्कार करणे. म्हणजेच एखादा म्हणजे एखादा मूल जे आहे ते लहान असतानाच त्याच्या मनावर योग्य ते संस्कार टाकणे, त्याला बाळकडू पाजणे असे म्हणतात. खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. दृष्ट लागणे अथवा दृष्ट लागणे हा जो वाक्प्रचार आहे याचा योग्य अर्थ ओळखायचा आहे आणि ऑप्शन जे आहेत ते आहेत टक लावून पाहणे, प्रेमात पडणे, डोळे बंद ठेवणे की पाहिल्यामुळे नुकसान होणे. तर दृष्ट लागणे अथवा दृष्ट लागणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ जो होतो तो होतो पाहिल्यामुळे नुकसान होणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पाहिल्यामुळे नुकसान होणे. असं समज असतो लोकांमध्ये की एखाद्या व्यक्ती एखादा कार्य करीत असेल आणि त्यामध्ये वारंवार काहीतरी अडथळे निर्माण होत असतील तर कोणाची तरी दृष्ट लागली म्हणजेच नजर लागलेली आहे आणि ते पाहिल्यामुळे, त्या व्यक्तीच्या पाहिल्यामुळे आपलं नुकसान झालेलं आहे, त्याला दृष्ट लागणे अथवा दृष्ट लागणे असा वाक्प्रचार आहे. अर्थ नसणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार कोणता? गाशा गुंडाळणे, फुगडी घालणे, वाऱ्यावर सोडणे की राम नसणे. तर अर्थ नसणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार जो आहे तो आहे राम नसणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, एखाद्या गोष्टीत राम नसणे असा वाक्प्रचार आहे. त्याचा अर्थच काय होतो की अर्थ नसणे, त्या एखाद्या गोष्टीत काही अर्थच नाही आहे असं आपण म्हणतो, त्याला म्हणतात राम नसणे. आता शेवटचा प्रश्न आहे, कोठेतरी डॅश आणि माझ्या बहिणीचे लग्न मोडले. खालीलपैकी योग्य वाक्प्रचाराचा उपयोग करा. वाद झाला, माशी शिंकली, भानगड झाली की अडचण आली.
तर इथे डॅशच्या ठिकाणी आपल्याला योग्य वाक्प्रचार निवडायचा आहे की कोठेतरी आणि माझ्या बहिणीचे लग्न मोडले, म्हणजे काहीतरी झालं आणि माझ्या बहिणीचे लग्न मोडले, म्हणजेच काय योग्य वाक्प्रचार जो होतो तो होतो माशी शिंकली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, की कुठेतरी माशी शिंकली आणि माझ्या बहिणीचे लग्न मोडले, म्हणजे काहीतरी घटना घडली, काहीतरी अडथळा आला आणि बहिणीचे लग्न मोडले, असा या वाक्प्रचाराचा अर्थ होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. All the best.